नितीन आप्पा भेगडे घोटावडे चार वरती सुटला. सुंदर अशी गाडी पळते लक्ष आणि बक्याडॉन. पंच सावध. गड क्रमांक आठ चा निकाल, निकाल आणि निकाल. आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळगाडी रोकडेश्वर प्रसन्न उपसरपंच नितीन आप्पा भेगडे घोटावडे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतोडेवर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे, घोटावडेकरांची आन बान शान लक्षा आणि ते तुला संबंध महाराष्ट्राचा आणि हिंदुस्थानाचा लाडका मोहल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव आणि सचिन शेठ घरत कडावकरांचा दशम हिंदकेसरी बक्याडॉन. सुंदर गाडी आणली संतून गाडी सेमीला पात्र.
सरपंच वेगळे, सरपंच नितीन वेगळे पाचशे.
त्याबद्दल सरपंच नितीन आप्पा भेगडे यांच्याकडून संतूला पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. त्याचबरोबर युवा नेते आदरणीय नारायण सेठ नारायण सेठ भगत यांच्याकडून सुद्धा संतूला पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचक.
युवा नेते नारायण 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 भगत.